हे आपले पुलगाव शहरातील नामांकित असलेले सर्व प्रकारच्या मोबाईलचे भव्य शोरूम भोयर बंधू संचलित जय भवानी मोबाईल शॉपी या नावाने पुलगावच नव्हे तर आजूबाजूच्या परिसरात प्रसिद्ध असलेले मोबाईलचे शोरूम गेल्या पंधरा वर्षांपासून पुलगाव परिसरातील लोकांच्या सेवेत एखाद्या वटवृक्षाप्रमाणे उभे आहे. भोयर बंधू यांनी पंधरा वर्षापूर्वी मोबाईल विक्रीच्या व्यवसायात आपले पाऊल ठेवले आणि पाहता पाहता त्यांच्या मोबाईल शॉपीचा त्यांनी वटवृक्ष उभा केला. ग्राहकांची सेवा यातच आमचे समाधान हे ब्रीद वाक्य नजरेपुढे ठेवून त्यांचा मोबाईल विक्रीचा व्यवसाय प्रामाणिकपणे सुरू आहे. मृदुभाषी स्वभावामुळे भोयर बंधू यांचा मोबाईल विक्रीचा व्यवसाय गगनभरारी घेत आहे. ग्राहकांची अपेक्षा लक्षात घेऊन सेवा देत असल्याने भोयर बंधू यांचे जय भवानी मोबाईल शॉपी पुलगाव तथा परिसरातील ग्राहकांच्या गळ्यातील ताईत झालेले आहे. आज घडीला पुलगाव तसेच परिसरातील प्रतिष्ठेचे आणि कुठल्याही कंपनीचा मोबाईल अगदी सहजतेने आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतो. सामान्य ग्राहकांचे मोबाईल खरेदीचे स्वप्न पूर्ण व्हावे या हेतूने जय भवानी मोबाईल शॉपीचे संचालक भोयर बंधू वेगवेगळ्या स्कीम आपल्या शॉपी अंतर्गत सुरू ठेवत असतात. मोबाईल एक्सचेंजची सुविधेअंतर्गत जुना मोबाईल द्या आणि नवीन मोबाईल घेऊन जा पासून तर अगदी वेगवेगळ्या कंपनीच्या फायनान्सची व्यवस्था आपल्याला जय भवानी मोबाईल शॉपिंगमध्ये सहजतेने उपलब्ध करून देण्यात येते. त्यामुळे कुठलाही ग्राहक जय भवानी मोबाईल शॉपिंगमधून मोबाईल खरेदी केल्याशिवाय परत जात नाही. सोबतच मोबाईल दुरुस्तीची सेवा या ठिकाणी अगदी स्वस्त दरात देण्यात येते. विशेष म्हणजे ऑनलाईन किमतीपेक्षाही स्वस्त किमतीत येथे सर्व कंपन्यांचे कमी किमतीपासून ते महागडे मोबाईल आपल्याला जय भवानी मोबाईल शॉपीमध्ये सहज मिळून जाते. तेव्हा आपण जर मोबाईल घेण्याचा विचार करत असाल तर एकदा न चुकता पुलगाव शहरातील गांधी चौक परिसरात असलेल्या भोयर बंधू यांच्या जय भवानी मोबाईल शॉपीला अवश्य भेट द्या आणि आपले मोबाईल खरेदीचे स्वप्न पूर्ण करा. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Pulgaon.